आणि तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? मित्रांनो, महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचं वैभव आणि शौर्यासाठी नावालौकिक असलेले छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले, हे गडकिल्लेच महाराष्ट्राची खरी ओळख आहे. ज्याप्रमाणे अन्न, वस्त्र, निवारा मानवाच्या मूलभूत गरजा आहेत, त्याचप्रमाणे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात असलेले स्वराज्य जिवंत शिलेदार म्हणजे हे गडकिल्ले. हे गडकिल्ले जपणे, राखणे, त्याचे संवर्धन करणे आणि या पवित्र मातीचा रक्तरंजित इतिहास जपणे ही खरी काळाची गरज आहे. खरं तर हे गडकिल्ले आपण जपले पाहिजे, आपणच राखले पाहिजे, कारण आपण त्या गडकोटांचे खरे वारसदार आहोत. आपल्या बापदादांनी, हजारो लाखो मावळ्यांनी प्राणाची आहुती देऊन रक्ताची होळी खेळली, रक्ताच्या आणि प्रेतांची धरती रचून आपल्या प्राणाची आहुती रक्ताच्या अग्निकुंडामध्ये दिली, तेव्हा या मातीमध्ये रक्तरंजित असा धार्मिक इतिहास घडला, निर्माण झाला. पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे शिवरायांच्या पराक्रमाची साक्षी देणारे हे गडकिल्ले आज भग्न अवस्थेत पडले, जमीनदोस्त होत चालले. हे गडकिल्ले जर असेच राहिले तर एक दिवशी ते नामशेष होतील, जमीनदोस्त होतील. त्यामुळे मला आपल्या तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की डीजे लावून शिवरायांची जयंती करण्यापेक्षा, लाखो रुपये खर्च करून शिवरायांची जयंती करण्यापेक्षा, वायफळ खर्च करून शिवरायांची जयंती करण्यापेक्षा शिवरायांची जयंती त्यांचे गडकिल्ले संवर्धन करून करूया. कारण शिवरायांचं खरं अस्तित्व काय असेल तर गडकिल्ले हे शिवरायांचं खरं अस्तित्व आहे. त्यामुळे आपण पहिल्यांदा शिवरायांचे गडकिल्ले संवर्धन करूया आणि मग शिवरायांची जयंती थाटामाटात साजरी करूया. हेच आपल्या सर्वांना मी आवाहन करतो. आपल्या सर्वांना मी दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आता एक मिनिट. शिवजयंती.